घटप्रभा डाव्या कालव्याला पाणी सोडावे या मागणीसाठी गुरुवारी कर्नाटक राज्य शेतकरी संघ आणि हसिरू सेना यांनी आंदोलन करून जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले. घटप्रभा डावा कालवा, उजवा कालवा आणि नदीला हुक्केरीपर्यंत पाणी पोहोचणं अत्यावश्यक आहे. बोरवेल आणि विहिरी कोरड्या पडल्या आहेत. तसेच जनावरांसाठीही पाण्याचा मोठा तुटवडा आहे. त्यामुळे तातडीने कालव्यात पाणी सोडावे अशी मागणी करण्यात आली.
कर्नाटक सरकारचे ते काय रवैया बघितलं तर ते कुळेसारखं वाटते मला. कर्नाटक सरकारची काय रवैया, मग त्यांच्या बजेट म्हणा, त्यांचे वागणे म्हणा. आता बघा इथं अं, अं, सहाय्यक अं, तांत्रिक अं, सहाय्यक इंजिनियर कोलकार, मिस्टर कोलकार यांनी ह्यांना ट्रान्सफर दिले असं म्हणून अं, सरकार ऑर्डर करतात, तर त्यांनी ते जागावर बसून राहतात. एक झालं. आता न कोणाला न विचारता पस्तीस पैशाच्या वर इलेक्ट्रिक बिल जास्त करतात आणि अं, रयताना हे बजेटमध्ये काही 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 कुठलं बी काही व्यवस्था नाही आणि रिझर्वेशन ठेवतात. आम्ही मागणी केले होते रयतांच्या मुलांना इंजिनिअरिंग, डिप्लोमा, टेक्निकल शिक्षण घेतलं तर तुम्ही तिथं रिझर्वेशन द्या म्हटलं होतं. आम्ही कुठल्या जात आणि बातवर नाही, आम्ही संविधानच्या बद्दल बोललो होतो. संविधानमध्ये कुठल्या जात आणि धर्मच्या बद्दल रिझर्वेशन करून अं, काम करायचे असं सांगितलं नाही. मला असं वाटते सिद्धरामय्या साहेब आता आमच्या पाकिस्तान, अं, बंगाल आणि पाकिस्तानची काही गोष्टी झाले, जिन्ना, ते जिन्नाच्या गोष्टी आता सिद्धरामय्या साहेब करायला असं वाटते, नाहीतर ब्रिटिशची सरकार सगळे वागाले. आता बघा ते अं, क- कित्तूरची ते अं, इनामदारकी, घातकी इनामीच्या बद्दल ह्यांनी अं, ब्रिटिशच्या म्हणजे ईस्ट इंडिया कंपनी सारखं कर्नाटक सारखं वागले. मला असं वाटते की आता बघा हे सुप्रीम म्हणजे त्यांना कुठलं त्यांच्या कुठलं मनात आले ते काम करत आले अधिकारी आणि अ, सरकारचे राजकारणी लोक. म्हणजे इथं बघा आपलं अ, स्वतः भलावर स- बँकमध्ये लोन काढून, विहीर काढून कुठले कुठे त्यांनी सरकारचे काम होतं पाणी व्यवस्था करायची, आपली लोक स्वतः कर्ज काढून आपली व्यवस्था करून घेतले. काय चार पैसे आम्ही उसाला म्हणा, बाकी उद्योगाला म्हणा, आम्ही व्यवस्था पाणीची व्यवस्था करून घ्यायले. त्याला हायकोर्टची गोष्टी हायकोर्टला समोर ठेवून आमच्यावर गद्दारगीपणा करायला म्हटलं तर सरकारला काय कुळे लागले का? सिद्धरामय्या साहेबला काय लागले? हा, ए, अधिकारी लोकांना काय लागले? तुम्हाला तुमच्या स्वार्थ साधण्यासाठी सुप्रीम कोर्टची ऑर्डर सांगायची आणि खरं खरं काय गरज आहे, रयतांच्या काय इच्छा आहे ते तुम्ही विचार करत नाही.
तुमचा मेन मुद्दा काय आहे?
हे आता सरकारची रवैया सगळं रयतांच्या विरुद्ध आहे. आता बघा आम्ही पाईपलाईन केले, कोट्यान कोट्यान लोन करून कर्ज काढून हा त्याच्या सोडायचे, म्हणजे टेल एंडला जात नाही म्हणा. एवढंपर्यंत आता चाळीस पन्नास वर्ष वर झालंय आणि काय हे झोपले होते काय सरकार आणि अधिकारी लोक काय? हा, आता स- आता तुम्हाला यांचे काहीतरी दुरुद्देश आम्हाला दिसून येतात. हे काहीतरी आम्हाला रयतांना त्रास द्यायचे म्हणा, इथं लूटमारी करायचे म्हणा, आणि तिथं काहीतरी वेगळं त्यांचे प्रोजेक्ट चालले ह्याच्या आतले आम्हाला समजून आलेले आहेत. आणि बेळगाव घटप्रभाचे पाणी धारवाडला घेऊन जायचे, हे काही सगळ्या गोष्टी रयतांची रयतांच्या विरुद्ध काम करायचे, ह्यांनी आम्ही वोट घालून ह्यांना पाठवून दिल्यासारखं वाटायला. निरंतर मला मा- माना निरंतर निरंतर रयतावर रयतावर ह्यांनी अन्याय करायचे, रयतांच्या विरुद्ध थांबायचे. आता दिसून यायला की त्यांच्या अ, वागणीमुळे हेच आम्ही पुढच्या काळात आम्ही व्यवस्थित अ, ह्यांना सबक शिकवणार आहे.
यावेळी शेतकरी नेते चुन्नप्पा पुजारी, प्रकाश नाईक, राघवेंद्र नाईक आणि इतर उपस्थित होते. Sankalp Shinde, K M M Marathi, Belgaum.